राठोड, छत्रपती संभाजीनगर पैठण विधानसभा मतदारसंघातील आपल्या शिवसेनेचे नेते आदरणीय संदीपान मामा भुमरे यांचे चिरंजीव आणि आपल्या पक्षाचे शिवसेना आमदार विलासदादा भुमरे या विधानसभा लढवत असताना त्याच विधानसभा मतदारसंघातून संतोषजी विधानसभा लढवत होते. परंतु मी विनंती केली की शिवसेना ही आहे, शिंदेसाहेब हे महाराष्ट्राचं VJNT OBCचं एक आधारस्तंभ आहे. या विनंतीला मान देऊन त्या कालावधीत संतोष राठोडांनी विलासदादांना पाठिंबा दिला आणि विलासदादा प्रचंड मतांनी विजयी झाले. म्हणून संतोषचं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतोय की शिवसेनेची संतोष तेव्हा आणि त्याच काळात मी शब्द दिला होता की तुम्हाला मी जिल्हा प्रमुख करतोय संभाजी, तुम्ही पाठिंबा द्या. माझ्या एकट्या शब्दाला मान देऊन त्यांनी त्या काळात पक्षाला पाठिंबा दिला आणि करून दाखवलं. पण आज रोजी संतोषजीची मी शिवसेना नेते आदरणीय शिंदे साहेब, आमचे नेते आदरणीय महाराष्ट्राचे शिवसेनेचे सचिव संजय मोरे साहेब आणि सर्व प्रशांतजी समन्वयक प्रशांतजी पालांडे साहेब या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो की शिवसेना कुठल्याच पद्धतीत तुम्हाला कशातच कमी पडणार नाही असं आश्वस्त करतोय. फक्त एकनाथ शिंदे साहेबांसाठी काम करा. शिंदे साहेब महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या माणसासाठी काम करतायत, हा सगळा महाराष्ट्र आपल्याला सांगतोय. शिंदे साहेबच अजून CM आहेत असं वाटतंय. म्हणून खऱ्या अर्थानं DCM जरी असतील, डेडिकेटेड CM तेच आहेत. म्हणून आपण साहेबांच्या विश्वास करून खऱ्या अर्थानं संतोष संभाजीनगरमध्ये प्रचंड एकदा शिवसेना मराठवाड्यात 13 आमदार आपले आहेत. अजून येणाऱ्या कालावधीमध्ये शिवसेनेचे मराठवाड्यातले सगळे आमदार हे शिवसेनेचे झाले पाहिजे, हे VJNTच्या वतीने आपण जबाबदारी घेऊ आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीनं आपले पदाधिकारी होतील याची काळजी घ्या असं मी सगळ्यांना आवाहन करतोय आणि कामाला लागा असा संदेश देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.